सोलापूर शहर काँग्रेसच्या आजपर्यंतच्या सर्व अध्यक्षांचे फोटो काँग्रेस भवनात लावण्यात येऊन विद्यमान अध्यक्ष चेतन नरोटे यांनी एक प्रकारे त्यांचा उचित असा गौरवच केला आहे.
सोलापूर शहर काँग्रेस अध्यक्षपदाची जबाबदारी घेतल्यापासून चेतन नरोटे यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहित करून पक्षवाढीसाठी विविध कार्यक्रमांवर विशेष भर देतानाच सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अनेक विधायक उपक्रम देखील राबवले. जनहिताच्या विविध प्रश्नांवर आवाज उठवताना पक्षाबद्दल जनतेच्या मनात व्यापक विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या संकल्पनेतून त्यांच्याच माध्यमातून काही वर्षांपूर्वी सोलापुरात भव्य आणि दिमाखदार असं काँग्रेस भवन उभारण्यात आलं. हे काँग्रेस भवन लक्षवेधी ठरलं आणि पक्षाच्या अनेक शेकडो कार्यकर्त्यांना भावलं. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांसह अनेक पदाधिकारी हे काँग्रेस भवन इथं सातत्यानं येतात. याशिवाय दररोज शेकडो कार्यकर्ते, नागरिक आपल्या अडचणी घेऊन त्या सोडवून घेण्यासाठी काँग्रेस भवनात येत असतात. या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे विद्यमान शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, शहर मध्यच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार महत्त्वपूर्ण निर्णय घेत ते अंमलात आणले. सोलापूर शहर आणि परिसरात काँग्रेस पक्षवाढीसाठी, पक्षाच्या बळकटीसाठी योगदान दिलेल्या आणि पक्षहितासाठी आपलं उभं आयुष्य वेचून समर्थपणे अध्यक्षपद भूषवत पक्षाच्या अडचणीच्या काळात सत्ता नसताना सत्ताधाऱ्यांच्या चुकीच्या धोरणाविरुद्ध आंदोलनाच्या माध्यमातून जनतेचा आवाज बुलंद केलेल्या, पक्षाचं धोरण, विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी प्रयत्न केलेल्यांची माहिती ही नवीन कार्यकर्त्यांना व्हावी, त्यांच्यापासून प्रेरणा घ्यावी या उद्देशानं आजपर्यंत सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचं अध्यक्षपद भूषवलेल्या स्वर्गीय सिद्धरामप्पा चिप्पा, स्वर्गीय नरू मास्तर कुलकर्णी, पैगंबरवासी युनुसभाई शेख, स्वर्गीय अप्पासाहेब ब्रह्मनाळकर, प्रकाश यलगुलवार, U N Beria, Kisan Mekale Guruji, स्वर्गीय धर्मा भोसले, सुधीर खरटमल, प्रकाश वाले यांचे फोटो लावून त्यांच्या आजपर्यंतच्या योगदानाचा उचित गौरवच करण्यावर विशेष भर दिला. यामुळं काँग्रेस भवनाच्या वैभवात चांगलीच भर पडली आहे. विद्यमान अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या या अभिनव संकल्पनेचं सर्वजण कौतुक करत आहेत.
आज हे सगळं लावत असताना आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी एवढी मोठी ही इमारत त्या काळात बांधली म्हणून आम्ही सगळं सगळं सहज करू शकलो. खरं तर शिंदे साहेबांचे आभार मानले पाहिजे की एवढी प्रशस्त बिल्डिंग मुंबई पुण्यानंतर सोलापूर शहरामध्येच हे ह्या ठिकाणी उभारते आहे. तर त्यानिमित्त आम्ही सगळे जुने आठवणी म्हणून एकोणीसशे त्रेसष्ट पासून आजपर्यंत जे जे अध्यक्ष झाले सोलापूर शहरामध्ये, ज्यांचं ज्यांच्या पक्षाला योगदान आहे, अशा सर्व मंडळींचं आज काँग्रेस भवन या ठिकाणी त्यांच्या घरच्यांकडनं, त्यांच्या मुलींकडनं, त्यांच्या जावाईंकडनं काय फोटो आम्हाला मिळत नव्हते, त्यांचा शोध घेऊन आम्ही हे सगळे फोटो कलेक्ट केले आणि आज काँग्रेस भवन या ठिकाणी लावत असताना त्यांच्या लोकांना देखील, घरच्या परिवाराला देखील अतिशय चांगलं वाटेल की काँग्रेस पक्षाने यांना कुणाला विसरलं नाही. आदरणीय शिंदेसाहेब ताईंनी मला सांगितलं की ह्यांचा शोध घ्या आणि यांचे फोटो लावा. त्याप्रमाणे मी शोध घेतला. शोध लावत असताना तिरुपती परतेमला भीमाशंकर टेकाळे, बाबा आमचे करगुळे या सगळ्यांनी मदत केली आणि आज त्रेसष्ट पासून आम्ही हा बायोडाटा जमा केला आणि आज आम्हाला आनंद आहे की ही माझ्या काळात मी करू शकलो. आणि आज हेच मनाला आनंद आहे की ज्या लोकांनी, जुन्या लोकांनी हे योगदान दिलं त्यांच्यासाठी आम्ही हे सगळं करू शकलो. त्यामुळं येणारा सव्वीस जानेवारीला आता सगळे एकत्र येतील आणि हे सगळे बघतील, त्यावेळेस त्यांना देखील निश्चित आनंद होणार आहे.